मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
राज्यातील समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार.
अजून ज्यांचे बाकी आहेत त्यांनाही पैसे मिळतील.
लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांबाबत महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे बोलतायत, आपण थेट जाऊया.
दोन कोटी पस्तीस लक्ष, दोन कोटी चाळीस लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोचलेला आहे.
लाड.
माझं नाव आहे समेज आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर पैसे का आले नाही याबद्दल आज आपण चर्चा करूया. बघा, बावीस खूप साऱ्या महिलांचे पैसे आले, परंतु खूप साऱ्या जिल्ह्यामध्ये फेब्रुवारी जे आहे जमा झाले नाही. त्याच्यामुळे खूप साऱ्या महिलांचा प्रश्न आहे की त्यांच्या खात्यामध्ये पैसे का बरं नाही आले. तर याची आज आपण संपूर्ण माहिती घेऊया, संपूर्ण मुद्दे पाहूया का पैसे का बरं नाही आले आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर जे आहे खरी माहिती मिळते. तर बघा, सगळ्यात महत्वाचं जे कारण आहे पहिलं ते म्हणजे, तर बघा सगळ्यात महत्वाचं जे आहे कारण पैसे न येण्याचं ते म्हणजे पैसे जे आहे बावीस सुरुवात झाला आहे. आपल्याच महिलांनी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये स्वतः कळवले की पैसे यायला सुरुवात झाली आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. परंतु त्याच्यानंतर नेमकं काय घडलं की फेब्रुवारी पैसे का आले नाही, अचानक का बंद झाले? तर बघा, पैसे कम्प्युटर वाईज येत असते आणि पैसे कम्प्युटर वाईज सेट केलेले असते, पण त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड आला. तांत्रिक बिघाड आल्यामुळे पैसे जे आहे यायचे तुमचे थांबून गेले आणि पैसे जे आहे येऊ शकले नाही. उदाहरणार्थ जर तुम्हाला सांगितलं की तुमच्या घरी जर नळ आहे आणि तुमच्या घरची जर अचानक तांत्रिक बिघाड आलं आणि ते नळाला मोटर लावून आहे आणि ते मोटर जे आहे खराब झाली तर तुमच्या घरी सुद्धा पाणी येणार नाही. तसंच जे आहे झालं आहे. तर काही काळजी करू नका, तुम्ही वाट पहा, तुम्हाला पैसे मिळेल. तर कोणते कोणते मुद्दे आहे आणखीन महिला भ्रमित झाले आहेत त्याच्याबद्दल सुद्धा पाहून घेऊया. बघा, तर बघा कोणते कोणते मुद्दे आहेत हे आज आपण संपूर्ण मुद्दे बघूया आणि तुम्हाला जर कोणता भ्रम निर्माण झाला असेल तर तुमचा भ्रम सुद्धा दूर होणार. तर बघा, महिलांना वाटते की सरकारच्या तिजोरीत पैसे नाही आहे का? सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे लोकांना आणि महिलांना वाटत आहे की सरकारची तिजोरी रिकामी झाली आहे म्हणून फरवरी आले नाही आहे. तर सरकारची तिजोरी खाली झाली आहे का? तसं काही नाही आहे. सरकारच्या तिजोरीमध्ये भरपूर पैसा आहे. आपण सामान्य माणूस अंदाज सुद्धा लावू शकत नाही इतके पैसे आहे सरकारजवळ. सरकार फुकटच रस्ते, नाल्या, कॉलेज, इतके जे हॉस्पिटल आहे याच्यावर पैसा आहे, तर ह्या योजनेसाठी सुद्धा पैसा आहे, पण तांत्रिक कारण आल्यामुळे तुम्हाला पैसे आले नाही. तर हे सुद्धा एक तुमचं भ्रम जे आहे दूर करा. पैसे आहे सरकारजवळ, येणाऱ्या एक दोन दिवसात तुम्हाला नक्कीच पैसे मिळेल. दुसरा महत्वाचा मुद्दा बघा, लाडकी बहीण योजना बंद तर नाही झाली. हा सुद्धा एक लोकांच्या मनात भ्रम निर्माण झाला आहे की पैसेच नाही येत आहे तर लाडकी बहीण योजना बंद तर नाही झाली. तसं काही नाही आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे नेहमीच आपल्या भाषणात सांगत असतात की ही योजना आम्ही कमीत कमी पाच वर्षांसाठी तरी राबवू, जास्त दिवस नाही पण पाच वर्ष तुम्हाला तरी ही योजना नक्कीच मिळत राहतील. म्हणून लाडकी बहीण योजना बंद तर नाही झाली, अजिबात बंद झाली नाही आहे. त्याच्यानंतर खूप महिलांना वाटते मग आता पैसे तीन हजार येणार का, म्हणजे तीन हजार रुपये आता येणार का? संपला, अठ्ठावीस तारीख आहे, अठ्ठावीस तारखेचा महिना आहे, तर होय मार्च महिन्यामध्ये जसं ते तांत्रिक बिघाड दूर होणार, ते कम्प्युटर वाईज जे सेट केलेलं आहे त्याच्यामध्ये बिघाड झाला, ते दूर जसं झालं की पंधराशे रुपये तुम्हाला तीन हजार मिळणार, असं सुद्धा अजित दादा पवार यांनी सांगितलं आहे. तर काही काळजी करू नका. त्याच्यानंतर बघा आणि पैसे कधी येणार, म्हणजेच आता पण तारीख कुठली आहे ही तारीख अजून तरी सांगितलेली नाही आहे. जर तारीख जर आली तर मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सगळ्यात आधी सांगणार, म्हणून आपल्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन नवीन अपडेट येत असते. त्याच्यानंतर जे आहे तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण खूप साऱ्या महिलांना पैसे नाही आले आहेत. तर खूप साऱ्या महिलांचे आहे नाराज आहे, कारण खूप साऱ्या महिलांना जे आहे पंधराशे रुपयामध्ये त्यांचं लाईन बिल भरायचं काम राहते किंवा दूधवाल्याचे पैसे द्यायचे राहते किंवा इतर खूप साऱ्या गोष्टी ज्या करत असते, त्याच्यामुळे त्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. काही नवीन अपडेट आली तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलात, तुमचे खूप खूप धन्यवाद.